पांढरकवडा येथील शिवरामजी मोघे वाणिज्य कला विज्ञान महाविद्यालयात कार्यरत असलेले मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक नरेश कृष्णराव महाजन यांची sant gadgebaba अमरावती विद्यापीठाकडून पी एच डी पदवी घोषित केली आहे. जागतिकीकरणाच्या संदर्भात वैदर्भीय कथात्मक वाङ्मय बदलते समाजजीवन हा त्यांचा संशोधनाचा विषय होता. अचलपूर येथील छगनलाल मुलजीभाई कढी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर काशीनाथ बारहाते यांच्या मार्गदर्शनात त्यांनी संशोधन कार्य पूर्ण केले. sant gadgebaba अमरावती विद्यापीठ amravati तर्फे नोटिफिकेशन काढून प्राध्यापक नरेश कृष्णराव महाजन यांना आचार्य पदवी मिळाली असे घोषित करण्यात आले. दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी sant gadgebaba अमरावती विद्यापीठ amravati च्या पदवीदान समारंभात ही पदवी प्राध्यापक नरेश महाजन यांना बहाल करण्यात येईल. प्राध्यापक महाजन यांनी आपल्या यशाचे श्रेय आई वडील यांना दिले. शिवरामजी मोघे महाविद्यालय पांढरकवडा संस्था सचिव तथा सिनेट सदस्य विजय मोघे, प्राचार्य डॉक्टर अजय सोळंके, प्राध्यापक डॉक्टर अरुण दसोडे यांनी त्यांचे कौतुक केले. सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातूनही प्राध्यापक नरेश महाजन यांचे कौतुक करण्यात येत आहे. यवतमाळ प्रतिनिधी सूरज हरीश बंडीवार.